जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ येथील प्रसिद्ध असलेली घटमांडणी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सायंकाळी 6 वाजता करण्यात आली. या घटमांडणीचे निरीक्षण 11 मे रोजी पहाटे केल्यानंतर पुंजाजी महाराजांनी आपले भाकीत वर्तवले. अनेक शेतकरी भेंडवळच्या घटमांडणीवर विश्वास ठेवत पेरणीचे नियोजन करीत असल्याने राज्यभरातून शेतकऱ्यांची उपस्थिती होती. पीक पाण्यासह राजकीय, सामाजिक, देशाच्या आर्थिक स्थितीचे भाकीत करण्याची परंपरा चंद्रभान महाराजांचे वंशज पुंजाजी महाराजांनी सुरू ठेवली आहे. पीक परिस्थिती सर्वसाधारण, ऑगस्टमध्ये सर्वाधिक पाऊस. खरीप हंगामात जून महिन्यात कमी पाऊस, जुलै महिन्यात सर्वसाधारण पाऊस, ऑगस्टमध्ये सर्वाधिक पाऊस, सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस पडणार आहे. तसेच अवकाळी पावसाचा धोकाही यावेळी मांडणीत वर्तवण्यात आला. विदर्भातील प्रमुख मानल्या जाणारे कपाशीचे पीक मोघम राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. आंबाडी हे कुलदेवतेचे प्रतीक आहे. घटात आंबाडी कायम असल्याने कुलदैवत कायम राहील व कुलदेवतेचा प्रकोप राहणार नाही. खरीपातील ज्वारी, तूर, मूग मोघम असल्याने ते पीक सर्वसाधारण राहील. उडीद घटात पसरलेले, तीळ आत व बाहेर पसरल्याने तिळाचे पीक जोमात येणार आहे. भादलीचा फैलाव झाला असून ढीग दबलेल्या असल्याने रोगराईत वाढ संभवते. ज्वारीचे पीक चांगले आहे. मटगीचा एक दाणा बाहेर आल्याने पीक सर्वसाधारण राहील. तांदूळ आत व बाहेर असल्याने पीक चांगले येईल. जवसाचे पीक चांगले येईल. भावात तेजी सोबत नासाडी संभवते, कारण घटात जवस चारही बाजूने पसरलेले आहे. लाख, वटाणा मोघम असल्याने सर्वसाधारण पीक येईल. गतवेळचे आर्थिक मंदीचे भाकीत ठरले खरे. अर्थव्यवस्थेचे प्रतीक असलेली करंजी घटामध्ये कायम असल्याने देशाची अर्थव्यवस्था मजबूत राहणार आहे. यंदाही अवकाळी पाठ सोडणार नाही, तरी पीक परिस्थिती सर्वसाधारण राहणार आहे. पानावरची सुपारी थोडी सरकली असून त्याबाबतचा अंदाज आचारसंहिता असल्यामुळे सांगणे सध्या तरी टाळण्यात आले आहे. तीळ व बाजरीला अच्छे दिन येणार आहेत. रब्बीच्या पिकांनाही चांगले दिवस आहेत, असे भाकीत सारंगधर महाराज वाघ व पुंजाजी वाघ महाराज यांनी घटमांडणीतून वर्तवले. राज्यात प्रसिद्ध असलेले तसेच शेतकऱ्यांच्या आवडीचे असलेल्या भेंडवळ मांडणीचे भाकीत 21 मे रोजी सकाळी 6 वाजता सूर्योदय समयी वर्तवण्यात आले. चंद्रभान महाराजांनी 350 वर्षापासून सुरू केलेली ही परंपरा आज तागायत कायम आहे. यंदा आंबाडी ही मोघम स्थितीत असल्याने साथीच्या रोगाचा संभव नाही.
सरकी, ज्वारी, तूर, मूग ही पिके सर्वसाधारण स्थितीत तर कमी जास्त प्रमाणात पिके राहण्याचा अंदाज यावेळी वर्तवण्यात आला.
आज अक्षय तृतीयेचं जी मांडणी केल्या जाते त्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे: प्रथम सर्व पिकांची, कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे. सर्वसाधारण याचा अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल, कुठे कमी येईल, याप्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते. तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहे, तूर आहे, ज्वारी आहे, उडीद आहे, मूग आहे, हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहे. तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते, बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते आणि रब्बी पिकं आहेत, रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते, हरभरा साधारण आहे, करडी चांगली आहे. याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे भाकीत केलं जाते. तसंच पावसाळ्याचंच आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा राहील, कुठे कमी कुठे जास्त असा होईल. दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे. तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगल्या प्रकारचा आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊससुद्धा भरपूर आहे. त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल, पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडीसुद्धा होईल.